नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पौष्टिक अशा रताळ्याच्या गोड पुऱ्या. रताळं तर आपण नेहमीच उपवासाला वगैरे खातो, पण इतर वेळेस रताळं जर मुलं खात नसतील, लहान मुलं घरात असतील खात नसतील, काही वेळेला मोठ्या माणसांनाही रताळं असं आवडत नाही, तर आपण त्याच्या खमंग खुसखुशीत अशा पुऱ्या करूया. इथं मी पाव किलो रताळी घेतलेली आहेत आणि ही रताळी कुकरला चार शिट्ट्या काढून घेतल्या. छान अशी आपण ही रताळी उकडून घेतलेली आहेत, पाहू शकत असाल. अगदी छान अशी मऊसर आपल्याला ही रताळी उकडून घ्यायची आणि आता याची सालं काढून घेऊया. जेवढं रताळं छान मऊसर तुम्ही उकडून घेणार तेवढी त्याची सालं काढून घ्या आणि असं मॅश करून घ्या. हे पहा, मॅशरच्या साह्याने मॅश करा किंवा किसणीच्या साह्याने हे रताळं किसून घ्या. इथं मी मॅश करून घेते, पण किसूनही रताळं जर घेतलं तर छान असं व्यवस्थित मऊसर त्याचा लगदा होतो. पहा इथे अगदी एकसारखी रताळी मी करून घेतलेली आहेत. पहा, छान अशी मॅशरने मॅश करून घेतली आणि अगदी व्यवस्थित रताळं, हे रताळं गावठी रताळं आहे, त्याच्यामुळं छान असं त्याच्यामध्ये ज्या शिरा आहेत त्या कमीत कमी शिरा आहेत. आता एक कप आपला रताळ्याचं जे किसू हे मॅश करून घेतलं मी, ते एक कप झाला लगदा. आणि त्याचबरोबर आपल्याला एक कप इथं गूळ घ्यायचा आहे. जेवढा रताळ्याचं प्रमाण असेल तेवढा आपल्याला गूळ घ्यायचा. एक कप गुळामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पहा तुम्ही, अर्धा कपालाही थोडंसं कमी पाणी घ्या आणि मंद मंद गॅसवरती एक दोन मिनटासाठी हे गरम करून घ्या. म्हणजे तो जो गूळ आहे हा गूळ आपल्याला छान विरघळवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. त्याचबरोबर इथं मी जायफळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही वेलची पावडरही घेऊ शकता, पण गुळाचा पदार्थ आहे तर जायफळ पावडरने छान आणखीन चवीला होतो. तर पहा इथं आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आपल्याला आणि आपल्याला पुरीसाठी कणिक मळून घ्यायची आहे. पूर्ण हे पाणी थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला या पाण्यामध्ये कणिक मळून घ्यायची आहे. आता इथं रताळ्याचा किस जो आपण करून घेतलेला आहे त्यामध्ये आपण कणिक घेऊया. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडं थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं इथं. आता एक कप जर आपला रताळ्याचा किस असेल तर एक ते दीड कप आपण आधी कणिक घेऊया आणि जेवढं बसेल तेवढं घालून आपण इथं पीठ मळून घ्यायचं. चिमूटभर मी मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. पहा इथे पोहे खायच्या चमच्याने चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आणि हळूहळू करत आपल्याला आता ही गुळाचं पाणी घेत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. पहा इथं थोडं थोडं पाणी घेणार आहे मी हे गुळाचं आणि कणिक मळून घेणार आहे. अप्रतिम चवीच्या या पुऱ्या होतात, तुम्ही करून तर पहा. सुंदर, अगदी लहान मुलांच्या टिफिनला किंवा अगदी तुम्ही इतर वेळेला मधला खाऊ म्हणून ह्या पुऱ्या खाऊ शकता. अगदी पंधरा दिवस महिना, अगदी पंधरा दिवस वीस दिवस ह्या पुऱ्या फार छान टिकतात. पहा इथं आणि गोड आणि रताळं असल्यामुळे, गूळ असल्यामुळे अगदी नक्कीच ह्या पुऱ्या ज्या आहेत ह्या पौष्टिक होतात. पहा इथं मी गुळाच्या पाण्यामध्ये आता ही कणिक मळून घेते. अप्रतिम चवीच्या ह्या गोड पुऱ्या होतात, करून पहा. आता कोणी या ठिकाणी रताळ्याच्या घाऱ्या म्हणेल, कोणी रताळ्याच्या पुऱ्या म्हणेल. संपूर्ण सगळं गुळाचं पाणी मी घेतलेलं आहे, कारण घेतानाच गुळात मी थोडंसं पाणी घातलं होतं गूळ वितळण्यापुरतं, त्याच्यामुळे एवढं पाणी पूर्णपणे आपल्याला इथं पिठाला लागलेलं आहे. पहा इथे. आणि जर एवढ्या पाण्यात तुमचं पीठ मळून नाही झालं तर तुम्ही साधं पाणी थोडंसं घेऊ शकता. आता माझं एवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. सगळं पाणी आपण इथं घेतलेलं आहे गुळाचं पाणी, आणि सगळ्या पाण्यामध्ये हे पीठ आपण मळून घेतले. पहा अगदी व्यवस्थित हे पीठ मळून घेतलंय मी. आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे आता झाकून ठेवायचं आहे. जास्ती पण वेळ लावू नका, जास्ती जर वेळ लावला तुम्ही तर गुळाचं पाणी, गूळ जो आहे तो गूळ पाणी सोडतो आणि हे पीठ आपलं पातळ होतं. मग जेवढं आपण घट्ट पीठ मळून घेणार तेवढ्या ह्या पुऱ्याही छान टम्म फुगतात आणि होतातही छान. थोडंसं पोळपाटाला मी खालीवरती तेल लावून घेतलं, लाटण्याला तेल लावलं, पोळपाटाला लावलं आणि मग आता ह्या पुऱ्या मी लाटून घेते. पहा जर तुम्हाला पुऱ्या चिकटत असतील तर थोडंसं गव्हाची पिठी घेतली तरी काही हरकत नाही. पहा इथं थोडीशी पिठी घेऊन मग तुम्ही लाटू शकता. मी थोड्या तेलावरती लाटून घेतल्या आणि जास्ती चिकटायला लागल्यावर थोडंसं पीठ लावलेलं आहे मी, गव्हाचं पीठ लावून मग ह्या पुऱ्या लाटून घेतल्या व्यवस्थित. अशा ह्या ज जास्ती पातळ नाही, जास्ती जाड नाही, मिडियम मिडियम पुरी लाटायची आपल्याला. आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. मिडियम ठेवा किंवा मंद ठेवा, एकदम सुद्धा कडकडीत तेलामध्ये जर ही पुरी तुम्ही तळून घेतली तर लालसर पडते. म्हणून गॅस जेवढा होईल तेवढा एकदम स्लो ठेवा आणि त्याच्यावरती ही पुरी खमंग खरपूस अशी गोल्डन ब्राऊन तळून घ्यायची आहे आपल्याला. पहा फार छान ह्या रताळ्याच्या पुऱ्या होतात. आता यात जर उपवासाला करायच्या झाल्या तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं किंवा वरईचं पीठ वापरून ह्या पुऱ्या रताळ्याच्या अशा प्रकारे करू करू शकता. पहा इथं छान अशी टम्म फुगले पुरी आपली, फार छान चवीला होतात ह्या. अगदी सकाळच्या तुम्ही नाश्त्याला अगदी दुधाबरोबर ही पुरी खाल्लीत तर अगदी पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. लहान मुलांनाही तुम्ही ह्या पुऱ्या फार आवडीने खातात मुलं. रताळं तर गोड असतंच, त्याचबरोबर गुळाचीही गोडी त्याला आलेली असते, त्याच्यामुळे जायफळ पावडर, वेलची पावडर टाकून ह्याची चव आणखीन वाढते. सुंदर चवीच्या ह्या रताळ्याच्या पुऱ्या होतात, करून पहा तुम्ही. दाखवते मी तुम्हाला कशा छान अशा टम्म फुगतायत पुऱ्या आपल्या आणि खुसखुशीत पुऱ्या होतात, अगदी खमंग खुसखुशीत पुऱ्या होतात. दुधाबरोबर ह्याची चव फार छान लागते. आणि असे तुम्ही पाचचा नाश्ता जेव्हा करता चहाबरोबरही ही पुरी खायला फार छान लागते. अगदी मधल्या वेळेचा खाऊ किंवा संध्याकाळचा स्नॅक्स म्हणूनही तुम्ही या पुरीचा वापर करू शकता. लहान मुलांच्या टिफिनला द्या, सकाळी नाश्त्याला खा.
अगदी प्रवासाला जातानाही ह्या पुऱ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. चार पाच दिवस फार छान टिकतात. आणि करून पहा, खाऊन पहा, अप्रतिम चवीची ही रताळ्याची पुरी होते. अगदी पुऱ्या म्हणा किंवा रताळ्याच्या घाऱ्या म्हणा फार छान होतात. आणि अशा प्रकारे रताळ्याची पुरी किंवा रताळ्याची घारी करून पहा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.